नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर विशेष करून पोलीस भरती, वन विभाग भरती, आरोग्य विभाग भरती आणि बारावीच्या बेसवर असणाऱ्या जास्तीत जास्त पदभरतीविषयी माहिती देत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती आपल्या चॅनलमार्फत आपल्या व्हिडिओतून तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, ही भरती आरोग्य विभागात पदभरतीसाठी राज्यात लवकरच नवीन आकृती बंद. विद्यार्थी मित्रांनो, सकाळ पेपरला आलेली ही बातमी आहे. आरोग्य विभागात मोठी पदभरती होणार आहे. तर राज्यातील आरोग्य विभागात कर्मचाऱ्यांची हजारो पदे रिक्त असून दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्याने आरोग्य यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडत आहे. तसेच कर्मचाऱ्याच्या रिक्त पदांमुळे नागरिकांनाही अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी राज्यातील उपकेंद्र स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय अशा आरोग्य संस्थांमध्ये शासनाने दोन हजार सत्तर पदांसाठी मान्यता दिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाकडून दोन हजार सत्तर पदांची जाहिरात लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात तेरा फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, ट्रामा केअर सेंटर आदी आरोग्य संस्थांसाठी आवश्यक असणाऱ्या पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व आखणी व्यवस्थित झालेली आहे आरोग्य विभागाची. फक्त आता जाहिरात कधी येते याचीच वाट पाहावी लागणार आहे आपल्याला. तर ज्या आरोग्य केंद्राचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले असेल अशा शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता आठशे सदतीस नियमितपणे पदे, एक हजार दोनशे तेहतीस अकुशल पदे कुशल पदे यंत्रणेद्वारे मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाने मान्यता दिली आहे. यामध्ये राज्यातील चौऱ्याहत्तर उपकेंद्रे, सोळा प्राथमिक आरोग्य केंद्रे, पाच ग्रामीण रुग्णालये, दोन ट्रामा केअर युनिट, चार स्त्री रुग्णालय, दहा उपजिल्हा रुग्णालय आणि दोन जिल्हा रुग्णालय अशा विविध शहाऐंशी आरोग्य संस्थांचा समावेश आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात यापूर्वी झालेल्या गट अ वैद्यकीय अधिकारी पदाच्या प्रतीक्षा यादीतील चारशे अडतीस वैद्यकीय अधिकाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी वैद्यकीय अधिकारी संघटनेने केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागात पदभरतीसाठी राज्यात लवकरच नवीन आकृती बंद. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही जाहिरात लवकरच पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर अर्ज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी काही सध्याच तुम्हाला पात्रता मागितलेली नाही आहे. जशी जाहिरात येईल सविस्तर व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी टाकणारच आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जे लोक नर्सिंग वगैरे करून असतील किंवा बी ए एम एस किंवा इतर कोणत्याही आरोग्य विभागात आवश्यक असलेल्या पदवीधारक असलेल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीची माहिती होईल. तर जशी जाहिरात येईल असा मी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.